आज दिनांक दहा बारा दोन हजार वीस रोजी आपण धनुर गाव, अ, तालुका जिल्हा धुळे या गावात आलेलो आहे. अ, येथील प्रगतिशील शेतकरी आहेत ज्यांनी हंसराज पवार यांच्या माध्यमातून आपलं INFLUX AGROTECH या कंपनीचं सुपरकॉप ऑलराऊंडर हे आपल्या गहू पिकावर बीज प्रक्रिया केली होती. तर आपण त्यांना विचारू की त्याच्यापासून काय फायदा झाला. नमस्कार, तुमचं नाव काय?
नमस्कार. जितेंद्र अशोक पटेल.
बरं, अ, तुम्ही गहू पिकावर आपली सुपरकॉप ऑलराऊंडरची बीज प्रक्रिया केली.
बीज प्रक्रिया केलेली.
बरं, त्याच्यापासून तुम्हाला काय फायदा वाटतो आहे आता?
चांगला दिसतोय तो, क्वालिटी चांगली आहे त्याची.
बरं, अ, क्वालिटी चांगली दिसते आहे. बुंद्यामध्ये काही फरक वाटतो आहे?
मग
बरं, आ, ते
चुडूप झालेलं आहे.
अच्छा, अ, बुंद्यामध्ये बी फरक आहे. क्वालिटी आणि रग पण चांगली आहे, म्हणजे ताठरपणा आहे तिच्यात. परत तुम्ही ही लागवड कोणत्या तारखेची आहे?
वीस तारखेची.
वीस तारखेची, म्हणजे आता पंधरा दिवस झालेले.
वीस. हां, पंधरा दिवसाचं. वीस वीस अकरा.
अ, ह्याच दिवसाची लागवड कोणाची आहे? ह्याच दिवसाची लागवड कोणाची आहे?
बाजूचा.
बाजूचे.
नाव सांग.
रामकृष्ण जगन्नाथ चौधरी.
अच्छा, तुमची लागवड आहे का?
हो.
बरं, तुमच्या लागवडीमध्ये आणि ह्या लागवडीमध्ये आता काय फरक वाटतो तुम्हाला?
फरक वाटतोय, म्हणजे हा थोडासा म्हणजे हिरवा चांगला दिसतोय बुवा असं.
क्वालिटी चांगली आहे.
क्वालिटी चांगली आहे आणि थोडी आपली क्वालिटी थोडी ही पडली बुवा.
अच्छा,
फिकट पडली हो थोडी.
फिकट पडली.
हां.
बरं, आपण त्यांचंही क्षेत्र बघून घेऊ.
पिवळसरच दिसतोय थोडा.
अ, हाईटलाही कमी आहे आणि अ, पिवसळपणा आहे आणि त्यात अ, जी रग आहे इथं जे दिसते आपल्याला ती रग त्याच्यामध्ये नाही आहे.
हां, पिवळसरपणा दिसतोय.
तर अ, पटेल साहेब, आपण आता अजून फवारणी वगैरे काही केलेली नाही आहे, तर आता तुम्हाला INFLUX AGROTECH या कंपनीचे रिझल्ट शंभर टक्के दिसतो आहे.
नाही. दिसताय.
तर आता याच्यापुढे तुम्ही फवारणी वगैरे पण करणारच आहे.
आता फवारणी द्यायची आहे त्याला.
बरं बरं बरं, आता आपण अ, हे जे उत्पादन वापरले INFLUX AGROTECH या कंपनीचे, तर ते वापरून तुम्ही समाधानी आहात?
हा, समाधानी आहे.
चालेल, धन्यवाद.